मनीष कुमार देवस्कर. मी श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णा जनक विद्या मंदिरची विद्यार्थिनी आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांची कोल्हापूर महानगरपालिकेने इस्रो दौऱ्यासाठी निवड केली आहे. त्यामध्ये माझीही निवड झाली आहे. आत्तापर्यंत आम्ही इस्रोबद्दलची माहिती फक्त टी व्हीवरच पाहिली आहे, पण आम्ही आता प्रत्यक्षात तिथे जाऊन तेथील विविध यानांच्या तसेच उपग्रहांच्या प्रक्षेपणाबद्दलच्या शंकांचे निरसन तेथील शास्त्रज्ञांशी संवाद साधून करणार आहोत. अशी ही सायकलपासून मंगळापर्यंत अतिशय खडतर, चित्तथरारक आणि जागतिक यशस्वी मोहीम पार पाडणारी इस्रो या संस्थेला भेटणे स्वप्नवतच आहे आणि ती संधी आम्ही आता प्रत्यक्षात अनुभवणार आहोत. त्यामुळे आता आम्हाला उत्सुकता लागली आहे ती येणाऱ्या काही तासांची, त्या विमान प्रवासाची आणि इस्रो दौऱ्याची. ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल कोल्हापूर महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांचे खूप खूप धन्यवाद.